नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपला जीवाचं रान करून मला विजय करण्यासाठी प्रयत्न केलेत, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला अपयश त्या ठिकाणी आलं. परंतु या मतदारसंघातील मायबाप जनतेनं गेल्या तीन टर्म आणि ही चौ चौथी टर्म की एक लाख मतं मला या ठिकाणी पडाले पडलेत. त्यामुळं थोडक्या निसटत्या मतानं समोरच्या उमेदवाराचा या ठिकाणी विजय झाला आणि शंभर टक्के आपला या ठिकाणी पराजय झाला हे मान्य करून मी सर्व या मतदारसंघातील मायबाप जनतेला आवाहन करेल, आता आपल्याला जे काही जनतेनं मॅन्डेट दिलं ते आपण मान्य केलं पाहिजेत आणि कुठेही आपल्या कृत्यानं, आपल्या एखाद्या घटनेनं या मतदारसंघातील सामान्य नागरिकाला त्रास होईल याची काळजी सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व आमच्या जीवाभावाच्या मित्रपरिवार असेल, महायुतीचे पदाधिकारी असेल, या सर्वांनी या ठिकाणी त्यांना माझं जाहीर आव्हान असेल, विनंती असेल, आपण या सर्व झालेल्या निकालाच्या सर्व गोष्टी मान्य करून या ठिकाणी आपल्याकडनं कुठल्या सामान्य नागरिकाला त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यावी, असं आव्हान आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व मायबाप जनतेला या ठिकाणी करतो. परंतु जे काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला हा काही मुद्दामून केल्यासारखं नाही. सुरुवात कुठेतरी हॉटेलचा वाद झाला असेल, त्यानंतर निकाल लागल्यानंतरच्या आमचे काउंटिंग एजंट होते ते बाहेर येतानाचा विषय असेल, सुरुवात त्यांनी केली आणि असं मलाही अपेक्षित नव्हतं की बा कुठेतरी आम्ही आमची हार पत्करली होती, परंतु उत्साही कार्यकर्ते असतात, काही कार्यकर्त्यांना जर असं काही अनुचित प्रकार असेल, होत असेल तर त्यांनी वेळीच त्या ठिकाणी त्यांनी तो थांबवायला पाहिजे होता किंवा त्यांना तशा सूचना द्यायला पाहिजे होत्या. आणि मी स्वतः कार्यकर्त्याला सांगत होतो की आपल्याला कुठल्याच गोष्टी आपण आपला मत आपला पराजय झाला हे मान्य करून आपण कुठल्याच याला प्रतिक्रिया द्यायच्या नाहीत, अशा विनंतीही कार्यकर्त्यांनी केली होती. त्या कार्यकर्त्यांनी त्याचा मानही राखला होता, परंतु सुरुवात त्यांनी केली, काही चुकीचे बाईट आले, काही हातवारे केले गेले, काहीतरी चुकीचं बोलल्या गेलं, म्हणून त्याची प्रतिक्रिया म्हणून काही कार्यकर्त्याकडनं आमचा अनु या ठिकाणी थोडा त्याला विरोध झाला. परंतु मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहून त्या कार्यकर्त्याला सर्वांना थांबवण्याचं काम, सर्वांच्या हातापाया पडण्याचं काम आणि त्यांना सर्वांना घेऊन कार्यालयावर त्या ठिकाणी आलो, सर्वांना विनंती केली आणि माझ्या विनंतीचा मान ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी तो होणारा मोठा अनुचित प्रकार त्या ठिकाणच्या त्या नित्य जे काही त्या दिवसचा जो काही घटनाक्रम होता त्या घटनाक्रमाच्या माध्यमातून आपण कार्यालयावर येऊन समारोप करून कार्यकर्त्याला विनंती करून घरी जाण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या. त्यांनी गावामध्ये प्रत्येक गावामध्ये काहीतरी आपल्याकडनं होईल, काहीतरी आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील म्हणून जे नाही करायचं ते करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी घरामध्ये गुलाल टाकलाय, काही ठिकाणी कार्यकर्त्याच्या घरासमोर जाऊन फटाके फोडले, तरीही मी कार्यकर्त्याला त्यांचा आनंद आहे. बऱ्याच दिवसापासूनची सत्ता त्यांच्या हातात नव्हती, आता ते विजयी झालेत, म्हणून आपण कार्यकर्त्यांनी संयम बाळगा एवढ्याच विनंती सर्व कार्यकर्ते ज्या ज्या गावातून फोन आले त्या त्या कार्यकर्त्याला आपण विनंती करून सांगितलं आणि त्या कार्यकर्त्याला केलेल्या विनंतीचा मान ठेवून कार्यकर्त्यांना त्याच्यावरती प्रतिक्रिया किंवा त्याचा कुठलाच विरोध त्या ठिकाणी केला नाही आणि पूर्ण मतदारसंघामध्ये शांतता ठेवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. परंतु आमच्यासारखा जबाबदार माणूस काहीतरी चुकीचं स्टेटमेंट करत असेल, काहीतरी चुकीचं सांगून केवळ याच्यात राजकीय रंग आणण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं होतोय, उमेदवारच समोरचा आहे. म्हणून आम्ही सर्व त्यांना आव्हान राहील, बाबा तुम्हालाही आता इथं पाच वर्ष लोकांनी सत्ता दिलेली आहे, चांगले कामं करा, चांगले सत्ता सत्तेचा उपयोग जनतेसाठी करा. केवळ समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून अशा पद्धतीनं चुकीचं काही घटना होणार नाहीत, मान सामान्य लोकांना त्याचा त्रास होणार नाही, जे काळजी त्यांनी घ्यावी अशी माझी विनंती राहील. कारण की तुम्ही पाहिलं असेल गेल्या पंधरा पंचवीस तीस वर्षापासून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, मी स्वतः असेल, मी सर्व समाजाला एकत्र ठेवून गुन्ह्या गोविंदानं या मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा ही ईश्वरसेवा म्हणून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेतून काम करत गेलो. आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये सर्व समाज एक गुन्ह्यागोविंदानं नांदतायत. म्हणून कुठेतरी काही लोकांनी दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम काही लोकांकडनं होतं आहे, आमच्या निदर्शनास आलं आहे. म्हणून त्यांना पुन्हा एकदा आव्हान राहील की बाबा या मतदारसंघाची जे काही परंपरा आहे ती कायम ठेवा. तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, लोकांच्या सेवेसाठी दिले, लोकांची चांगली कामं करा, लोकांचे मनं जिंका. परंतु कोणाला दोष देऊन किंवा कोणत्या माणसाकडे एकाकडे बोट करत असताना, एक बोट करत असताना बाकीचे चार बोटं आपल्याकडे असतात याची जाणीव ठेवून आपण या ठिकाणी काम करावं असं माझं त्यांना जाहीर विनंती आव्हान राहील. आणि जे काही आता या ठिकाणी पराभव झाला, मी सर्व त्याच्यात आमच्याच चुका असतील समजून आम्ही आत्मचिंतन करू, कार्यकर्त्याचा म्हणणं ऐकून घेऊ आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये ते का कशा आपल्याला सुधारता येतील याचा प्रयत्न निश्चित आम्ही करू. म्हणून कुठंतरी आम्ही पराजय झालो म्हणून आम्ही त्याचा उद्रेक करतोय असं काही यांनी जे काही भासवलं आहे त्याच्यामुळे कुठलं तथ्य नाही. त्यांनी जे जे प्रचारामध्ये जे जे करता येईल, जे जे खोटे आरोप करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते थोड्याफार प्रमाणामध्ये यशस्वी झालेत. म्हणून या मतदारसंघामध्ये कामं करत असताना मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला नाही. जो कोणी माणूस आपल्याकडे आला प्रामाणिकपणे त्याचं काम करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम आम्ही केलं. मग विरोधक बी एखादं चांगलं काम चा एक वैयक्तिक असेल, सार्वजनिक काम घेऊन आला, मी हा विचार नाही केला तो विरोधक आहे, त्याचा फायदा किती लोकांना त्या बांध कामापासून होते. एका माणूस जर काम घेऊन आला तर दहा लोकांचा फायदा होत असेल तर दहा लोकांच्या फायद्याचा विचार करून जरी विरोधक सांगित असला तरी तो आपण त्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या सर्व गोष्टी आणि कधी आम्ही या मतदारसंघामध्ये आम्ही आम्हाला विरोधकच कोणी वाटत नव्हतं. कुठलाही माणूस आल्यानंतर काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कुठल्याही पक्षाचा माणूस आला, काम घेऊन आला, त्याला आपले आपल्या मा माणसासारखं, आपल्या पक्षासारखं त्याला ट्रीट करून त्यांना सन्मान त्याचा सन्मान ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि परत शेवटी त्यांनी त्यांची जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न निवडणुकीमध्ये केला, त्याच्यावरती आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाही. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व जनतेलाही कार्यकर्त्यालाही आवाहन करेल की आपण <clears throat> हताश निराश न होता सत्ता आपली आहे, मुख्यमंत्री आपले बसले, उपमुख्यमंत्री आपले होणार आहेत आणि राज्यात सत्ताही आपली आहे. तर सत्तेच्या माध्यमातून बरेच कामं आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी करावं लागणार आहेत आणि आपण करत राहू. आणि त्या त्याच्यानंतरही केंद्रीय मंत्री आपल्याजवळ आहेत, केंद्राचे मंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव हे आपल्यासोबत आहेत, आपली सत्ता आपल्यासोबत आहे. त्याच्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यानं या पराजयाला खचून न जाता मोठ्या ताकदीनं पुन्हा एकदा आपल्याला उभं राहायचं काम या ठिकाणी करायचं आहे. आणि मी त्यांना जाहीर आवाहन करतो की जसा मागचे पंधरा वर्षे तुमची सेवा मी प्रामाणिकपणे करण्याचं काम केलं, भविष्यातही पाच वर्षे जरी मी आमदार नसलो तरी तुमच्या सेवेमध्ये विकास कामामध्ये कुठं खंड पडणार नाही, याचंही तंतोतंत पालन करून किंवा प्रामाणिकपणे सरकारच्या माध्यमातून चांगल्या योजना मतदारसंघामध्ये आणण्याचं काम आपण सत्तेच्या माध्यमातून करू, एवढाही विश्वास या जनतेला या ठिकाणी करतो. फेक निगेटिव्ह काय
नरेटिव्ह.
नरेटिव्ह ज्यांनी मतदारसंघामध्ये फैलवला, काही चुकीचे अपप्रचार केले गेले, कुटुंबावरती आले, भ्रष्टाचाराचे आरोप केले. आता ज्यांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करोडो रुपये कमवलेत, आता घरी एम आर ई जेच्या कामावर तोच सांगतोय आम्ही एम एम आर ई जेच्या कामावर जाणारे आमचे परिवार जात होता. मग आता एवढा पैसा निवडणुकीत जे काही पैशाचं अंदाधुंदी या ठिकाणी झाली, करोडो रुपयाचा खर्च, पन्नास शंभर कोटी रुपये त्यांनी खर्च केलेत, मग हा पैसा आला कुठून? याचंही आत्मपरीक्षण.
त्यांनी करावं, स्वतः काय होते, काय झाले, कशामुळे झाले याची जाणीव ठेवावी आणि कुठंतरी दुसऱ्याकडं आरोप करत दुसऱ्यावरती आरोप करत असताना आपण कुठल्या परिस्थितीतून घडलो आहे याची जाणीव त्यांनी ठेवावी. वेळप्रसंगी आता सरकार आहे, सरकारच्या माध्यमातून आम्हाला वेगळ्या पद्धतीने जायची वेळ त्यांनी आणू नये असंही माझं त्यांना जाहीर आव्हान असेल की काहीतरी लोकांना चुकीचं सांगितलं गेलं, चुकीचा अपप्रचार केला, माझ्याबद्दल केला, आमच्या कार्यकर्त्याबद्दल केला, माझ्यावरती भ्र भ्रष्टाचार. मी तर म्हणेल कुठल्याही कार्यकर्त्याने या मतदारसंघातल्या पंधरा वर्षात एखादा झालेला अन्याय माझ्यावरती स माझ्या आमदाराकडनं झाला आहे, एक उदाहरण द्यावं, मी म्हणेल ते सजा भोगायला या ठिकाणी तयार आहे. मी कधी विरोधक समजून काम केलंच नाही. कुठलाही माणूस आला तर त्याला कामाला महत्त्व देऊन काम करण्याचा प्रयत्न केला आहे. कुठेही कार्यकर्ते आज या मतदारसंघामध्ये कार्यकर्ते आता मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, पंधरा वर्ष मी साडेबारा वर्ष माझ्या आमदारकीचे आणि एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या मतदारसंघात झालेली कामं. मागच्या काळामध्ये पंधरा वर्षात जेवढा निधी आला नाही त्याच्या कितीतरी पटीनं मी अडीच वर्षामध्ये निधी आणला. त्यासोबत मागच्या याच्यामध्ये वर्षाला मागच्या अडीच वर्ष उद्धव ठाकरेच्या कारकिर्दीमध्ये काम केलं, त्या एक याच्यात आलेला निधी पूर्ण अडीच कुठल्याही आता मतदारसंघाच्या बाहेरच्या कुठल्याही ठेकेदार बऱ्याच वेळेस असं होतं, टेंडर लागलेत, ते टेंडर सबमिट करत असताना जे काही कंडिशन असतात बरेच ठेकेदार ते पूर्ण करू शकत नाही किंवा त्यांच्या अडचणी टेक्निकल अडचणी असतात. मग पर्यायानं आपण काही लोकांच्या ते ते टेंडर टाकून घ्यायचे, टेंडर करून घ्यायचे आणि कार्यकर्त्यालाच कामं द्यायचे. मग कार्यकर्त्याला जर कामं म्हणजे कार्यकर्ते सक्षम करायचं नाही तर मग आम्ही कोणाच्या भरोश्यावर राजकारण करायचं? म्हणून कार्यकर्त्यालाही कुठेतरी कामाच्या माध्यमातून चांगल्या क्वालिटीचे काम करून, मी तर म्हणेल क्वालिटीच्या बाबतीमध्ये कामाला उशीर झाला आहे, कामं करण्यामध्ये बऱ्याच वेळेस अडचणी आल्या, टेक्निकल आल्या, त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर त्या अडचणी आल्या. बरेच कामं सुरू करायच्या वेळेस बऱ्याच कार्यकर्त्याचा आग्रह असा काही लग्न आहेत, काही शेतात पेरलेलं आहे, मग आता ते जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील, काही अतिक्रमण होतं, हे काढत असताना आता पहिल्यांदा एवढा फ्लो कामाचा आला, त्याच्यामुळं ताबडतोब काम मंजूर झालं, टेंडर झालं आणि काम सुरू करा असं होत नाही. तर कार्यकर्त्याच्याही अडचणी, स्थानिक नागरिकाच्याही अडचणी लक्षात घेऊन आपण त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, कुणावरती अन्याय होणार नाही याचीही काळजी घेतली. आणि या सर्व गोष्टी करत असताना कामही करत असताना कुणावर अन्याय होणार नाही, कामही झालं पाहिजेत, त्या माणसाची अडचणी दूर झाली पाहिजेत, या सर्व गोष्टी करून, कारण की मतदारसंघ मी कधी मतदारसंघात समजला नाही, हा परिवार समजून या मतदारसंघातील लोकांची कामं केलीत. म्हणून कुठलाही माणूस हा परिवारातला समजून त्याची काही अडचण असेल ती अडचण लक्षात घेऊनच आपण त्याच्यातून मार्ग काढत गेलो आणि कामं तशा पद्धतीने करत गेलो. म्हणून आता निधीच्या बाबतीमध्ये अडीच वर्षात करोडो रुपयाचा निधी आणून आता भविष्यामध्ये ते कामही आता सुरू आहेत, काही टेंडर झालेत, काही कामं सुरू होणार आहेत. आणि हे कामाच्या बाबतीमधलं उदाहरण आणि त्यांनी ते वेगळ्या पद्धतीनं लोकांमध्ये नेलं की त्यांनी जवळच्याच लोकांना कामं दिलीत, नीरजलाच कामं दिली. आता नीरजचाही उल्लेख केला, नीरज एकही काम करत नाही. नातेवाईक असेल तर एखादं जर शंभर कामात एखाद्या ब-, श-, चार हजार कोटी जर एखादं एखाद्या कोटीचं काम जर कोणाला दिलं असेल, भाच्याला दिलं असेल, तर काय हे असं म्हणजे आता कार्यकर्ता माझं तर तसं पाहिलं ते सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत. मग काय अशा पद्धतीनं केवळ सा पोर पारिवारिक आरोप करून एक वातावरण गढूळ करण्याचं काम केलं आहे. त्याच्यामध्ये लोक त्याच्या वेळेला थोडं बळी पडलेत. आता तुम्ही पाहिलं असेल पेनटाकळी प्रकल्पाचा विषय, शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, त्याच्यावर आपल्याला पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये भेटले. आपण मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, अल्पसंख्याक जैनपासून जैन समाजापासून तर ज्या ज्या समाजानं मागितलं त्या त्या समाजाला भरभरून देण्याचं काम अडीच वर्षामध्ये शिंदे सरकारच्या माध्यमातून केलं आहे. आणि त्याच्या त्या परिणामी मागच्या ह्याच्यात तुम्ही आता निवड मताच्या ह्याच्यामध्ये पाहिलं असेल, एक, एक लाख मतं घेऊन पडणं म्हणजे महाराष्ट्रातला एवढे मतं घेतलेला ह्याच्या आतमध्ये लोकं निवडून आलेच ना. परंतु आमचे दोघात झाली, यांनी इतका विषारी प्रचार मतदारसंघामध्ये केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी थोड्याफार घ-, निसटता विजय त्यांना या ठिकाणी मिळाला आहे. म्हणून सर्व पुन्हा एकदा त्यांना विनंती राहील, बाबा अशा भावनेच्या भरात जाऊन काही चुकीचं करून <clears throat> काही आमच्यावरती लादण्याचा प्रयत्न कृपा करून करू नका. कारण की या मतदारसंघामध्ये प्रत्येक घराशी, प्रत्येक परिवाराशी विरोध जरी, जरी असला, मुस्लिम जरी असला, त्या परिवाराशी माझं एक कौटुंबिक नातं आहे आणि त्याच्यामुळं मी कधी आमच्या कार्यकर्त्याकडनं चुकीचं होईल असं मी त्याचं समर्थन करणार नाही. परंतु कार्यकर्त्यालाही शांत ठेवण्याचं काम, कार्यकर्त्याचंही, अं, त्यांच्या ज्या रोष होता, कार्यकर्त्याचे जे ॲग्रेसिव्ह होते त्या कार्यकर्त्याचं ऐकून सर्वांच्या हातापाया जोडून पाया पडून त्यांना सांगितलं आपल्याला काही चुकीचं करायचं नाही, आपण एखादी घटना करायची आणि ते पर्यायानं या सामान्य लोकांना त्या गोष्टीचा त्रास होईल, व्यापारी असतील, या ठिकाणचे नागरिक असतील, पण कुठेतरी आपण या जनसेवेचं व्रत व्रत घेतलेलं आहे, म्हणून आपल्याकडनं आपल्या लोकांना कुठे त्रास व्हायला नको याची काळजी घेऊन आपण सर्व प्रकरण निवडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु त्यांच्याकडनंच काही चुकीचं झालं आहे आणि तेच लोकं केवळ आपल्यावरती बोटं दाखवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून कृपा करून तुम्हाला स म्हणजे तुम्हाला माझी विनंती राहील की या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माचे लोकं गुण्यागोविंदानं राहतात. हे वातावरण असं ठेवण्यासाठी तुमचंही काही आपलंही चुकलं असेल, आपणही त्याचं थोडा दोन हात मागं आलं किंवा आपल्या कार्यकर्त्याचंही चुकलं असेल तर कार्यकर्त्याला समजून सांगितलं तर कार्यकर्ते समजून घेऊ शकतात. परंतु कार्यकर्त्याच्या याच्यामध्ये जर आपण स्वतः त्याला समर्थन केलं तर कार्यकर्ते मोठ्या जोरात समोरची घटना करायला काही मागं पुढं पाहत नाही. म्हणून कार्यकर्ते किंवा कार्यकर्त्यांवर चुकीच्या कारवाया करून काही चुकीचे नावं सांगण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं होतोय. म्हणून कुठंतरी ही घटना इथेच थांबवण्याची मी त्यांना विनंती करतो, कारण की कार्यकर्तेही आपलेच आहेत, कार्यकर्तेही आपल्यासाठी रात्रंदिवस झटत राहतात. पण कुठंतरी साम या सामान्य कार्यकर्त्याला त्यांचं कुटुंब आहे, त्यांचा जो कार्यकर्ता असेल त्याच्या घराचा घरपरिवार आहे, म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून एखादं काही चुकीचं पाऊल कार्यकर्ता उचलत असेल तर पर्यायानं त्या कार्यकर्त्याला थांबवणं, त्याच्या लक्षात आणून देणं, कुठेही तो चुकीचा काही कायदा हातात घेणार याची काळजी या ठिकाणी घेणं हे एक आपलं लोकप्रतिनिधी म्हणून, याचे प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे. मी त्या जबाबदारीत त्या ठिकाणी ती पाळण्याचा प्रयत्न केला आणि सर्व कार्यकर्त्याला आव्हान करून त्यांना विनंती केली. कार्यकर्त्यांना माझा सन्मान ठेवला आणि ते मी सांगितलं त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी ते वागलेत, असा अनुभव तुम्हाला निकालाच्या दिवशी या ठिकाणी आला आहे. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा माझं जाहीर आव्हान असेल, कार्यकर्त्यांनी माझ्या आमच्याही कार्यकर्त्यांनी कुठेही कायदा हातात घ्यायचं घेऊन काही चुकीचं पाऊल उचलू नये असंही मी माझ्या कार्यकर्त्याला विनंती करेल आणि त्यांनाही विचार विनंती करेल की तुम्ही काही चुकीचं करत असेल तर त्यांना वेळीच थांबवा. काहीतरी तिकडचेही दोन चार असे ह्याच्यात विघ्न संतोषी आहेत, त्यांना सुरुवातीपासून म्हणजे त्यांचा इतका रोष आमच्याबद्दलचा लोकांमध्ये त्यांनी विष पसरवलेलं आहे, मग कुठेतरी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न तिकडनं होतोय. काही मग काय मांड्या थापडतायत, काही हा दंड थापडतायत. आम्ही आता एक पंधरा पंचवीस तीस वर्षापासनं या मा मेहकरमध्ये सत्ता भोगलीत. मेहकरमध्ये अनेक निवडणुका आम्ही लिहिल्या, लढल्यात, पराजय झाला, विजय झाला. परंतु विजय झाला तर विजयी पचवता आला पाहिजे, तर पराजय बी पचवता आला पाहिजे, याची जाणीव त्यांनी ठेवावी आणि तशा पद्धतीनं काही मेहकर शहरामध्ये शांतता अबाधित ठेवण्याचं काम या ठिकाणी करावं. पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, या सर्व प्रशासनाला आपण या भागाचे प्रमुख या नात्यानं आपण त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य समजतो. त्यांनी तसं स्वतःचं कर्तव्य समजून आपण त्यांनी तशा पद्धतीनं पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. कुठेही शहरामध्ये अनुचित प्रकार होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी असं आवाहन मी त्यांना या ठिकाणी करतो आणि संपवतो.